अ, प्रशासनाचं बी आणि अ, बँकेचं बी कुणीही आलेलं नसून माझी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री, माझ्या जिल्ह्याचे पालकमंत्री, माझ्या तालुक्याचे आमदार, माझी विनंती आहे की माझा उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि उपोषणाचा दुसरी वेळेस आहे, तरीसुद्धा अ, प्रशासनानं माझ्याकडं दखल न घेता किंवा बँकेनं माझ्याकडं दखल न घेता अ, करोबापडीचं उपोषण म्हणून अ, आजपर्यंत कुणीही आलेलं नाही. तर माझी दो- अ, ह्यांना विनंती आहे की बाबा तुमच्यामार्फत अ, माणूस पाठवून किंवा अधिकारी पाठवून काय प्रकरण आहे आणि ह्याची चौकशी होऊन मला कर्ज मिळावं आणि बँकेने जे उशीर केला आहे त्याबद्दल बँकेच्या अधिकाऱ्यावर आणि कर्मचाऱ्यावर नुकसान भरपाईचा आणि फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात यावा ही माझी विनंती आहे.